काल एकतीस मे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती असल्यानं राज्यभरात ठिकठिकाणी त्यांना अभिवादनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अहिल्यादेवी यांचं मूळ गाव कर्जत जामखेड तालुक्यातील चौंडी हे असून त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाचं वातावरण होतं. मात्र मध्यरात्री कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर हे येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाच्या दर्शनासाठी आमने सामने आले होते. यामुळं काही काळ तेथे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. काल मध्यरात्री पवार आणि पडळकर आमने सामने आल्यानंतर त्याचीच चर्चा होत आहे. नेमकं त्यावेळी काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. दोन्ही नेत्यांकडून चौंडी येथील मंदिरात महापूजा करण्यात आली. पडळकर यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. रोहित पवार यांनी पडळकरांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला, मात्र पडळकर यांनी सत्कार स्वीकारला नाही. आमदार रोहित पवार यांनी मध्यरात्री बारा वाजता चौंडी महादेवाच्या मंदिरात पूजा व महाआरती केली. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाला अभिवादन केलं. यावेळी खासदार निलेश लंके हे देखील उपस्थित होते. आपली संस्कृती आणि परंपरा आहे की आपल्या भूमीमध्ये जे कोणी पाहुणे असतील त्यांचा पाहुणचार करण्याची जबाबदारी असते. खासदार आणि आम्ही सत्कार करण्यासाठी गेलो होतो, पण ते कार्यकर्त्यांमध्ये व्यस्त असल्यानं सत्कार घेऊ शकले नाहीत, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली. पुढे ते म्हणाले, परंपरा जपणं व वाद न घालता एकोप्याचा, बंधुभावाचा संदेश देणं हे महत्त्वाचं असतं. अहिल्यादेवींचा विचारच भारताला, महाराष्ट्राला पुढं घेऊन जाऊ शकतो. त्या विचारामध्ये तेवढी ताकद आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार अहिल्यादेवींच्या विचारानं, कृतीतून काम करत आहे, अशी प्रतिक्रिया आमदार गोपीचंद पडळकरांनी माध्यमांशी बोलताना दिली. याच पद्धतीनं काम सुरू ठेवावं अशी आमची विनंती असल्याचं देखील पडळकर यावेळी म्हणाले.